तिथं तिथंच थांब.
हात जोड ना तुळशीला.
तुळशीला आम्हाला नाही.
हा, असा हा.
ये लवकर वर चल. पोरांनो, आज काय सांगा जरा चिवात तुला.
काय आज सांगा.
सांगा ना.
ए, काय आज आत्ताच सांगितलं.
हनुमान जयंती आहे ना?
कसं लपत असं असं समोर. पडले का पाया? नक्की
नीट इथे पाया पडा.
पाया खाली तो डोकं टेकवलं खाली.
ते डोकं टेकव बाळा.
डोकं टेकवलं का त्यांनी? टेकवलं का? ए, इकडे या, इकडे ये. काढते शूज इकडे या आतमध्ये. काय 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 शूज चल वा तिकडे.
इथे डोकं टेकव. हम्म.
खाली डोकं टेकवा. नीट नीट वरती पण.
वरती
<laughs> काय असं होता?
गणपती येते समोर.
आता कुठे जायचं? स्वामी समर्थांचं माहिती आहे का मंदिर कुठे?
हा.
कुठे दाखव आम्हाला. चल, पळू नको, फक्त हळू.
ब्लॉगर बघा, ब्लॉगर वारे.
चिवात तू कुठे गेलीये?
किंवा डॉक्टर.
डॉक्टरकडं. काय झालं ग चिवात तुला? हा, काय ताप? ताप येत होता. पाय धुवा पहिले तिथे बाहेर नळ चालू करून चपला काढा. नीट पाय धुवा, पाय सरकेल. हात आणि पाय दोन्ही धुवा. कवकडी खोलून दे ग त्यांना.
मग आहे ना, आम्ही देवाला गेलो तेव्हा दंडवत केलं बाप्पाला.
कोण कोण गेलत?
मम्मी आणि माझा मामाची इकडचा अनिकेत मामा आणि माझ्या मामाची आजी आणि मम्मी आणि
हम्म. खाली सांडला प्रसाद. मम्मी आणि शारू. ते बघ, शिवात तू दिसले का?
हा.
आवाज दे तिला, विचार झाला का शिवात तू?
आतू झालं का? आतू झालं का? आतू झालं का?
ओरडू नको जास्त, ओरडेल ती.
नाही होया.
रोज पाया पडायला आणि जायला ना तिकडे असे.
शिवचा कितवा नंबर आहे?
तुमचा विचार ना किती नंबर आहे. इथेच बसवले, इथेच बसा,
ए इकडे या, इथे बसा. आज तुला टाइम आहे अजून, डॉक्टर
इथे बसा ना आतमध्ये, नाही तर तिकडे बस, तिकडे बस.
लाईन आहे अजून. या.
चला थांबा. कळंची जुनी शाळा.
ही
आम्ही इथं बसायचो.
ही शाळा आहे.
हो.
हा मग ती पलीकड पलीकडे होती शाळा. इकडून मग पलीकडून
देवाच्या
हे मंदिर रोड मध्ये जाणार आहे माहिती का?
हा काय
रोड मध्ये
अक्षर इकडे आहे, नीट पाया पड.
नवीन नवीन डोकं टेकव.
हे जाणार आहे का?
हा जाणार.
जाणार होत.
हा पण कॅन्सल काढणार वाटतं. पप्पाला सांग काय काय कसं काय
चला, जेवले का तुम्ही सगळे?
खायचं जेवण आम्हाला
शिवात तुला घेऊन जा बरं का जेवायला.
बरं का, उचलून घेऊन जा.
पाणी खाली.
पाणी तिथं काय मस्त, उन्हाळा पावसाळा हिवाळा.
उचलून ना तुम्हाला.
शिव फुलं नाही नेल्या का आपण देवाला नेल ते फुलं?
हा
अर हे कोण आहे इथं कराटे किड? माधुर ताईची.
ही माधुरी ती. हम्म.
ती बघ काय करतीये.
मांजर आहे का काय?
मांजर आहे का हातात तिच्या?
टॉय.
अरे येणार की काय, एकटीच बोलते काय ती?
<laughs>
I I I खाली झोपता येत नाही काय? कशाने? अर एवढं परी परी आत तुला दाखव टेंगूळ. होई शपथ, कशी काय पडली? लागलं इकडे.
तन्मय आणि प्रणव मोबाईल.
त्यासाठी हळू पळायचा. जा घेऊन झोपून घ्या.
हळू जा, पळू नको.
हाय, तू एकटीच बोलत होतीस का आता माऊ सोबत? हे काय माऊ आहे का बिबटे आहे?
माऊ आहे.
बिबटे आला. फिल्टर.
कोण आहे? कोण?
सवासने जेवायला एवढा टाकाटक. बीव्हीएस मामा काल काल कसं एक नंबर.
मामा. व्ही एस मामा, व्ही एस मामा.
कपे बाबा किती आवाज आहे इथे. चाव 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 चाव.
त्याच्यात पाणी द्या बरं.
नवरदेव.
आतमध्ये जायचं, आतमध्ये स्वयंपाक चाललाय तिकडे.
ए आत्तूसाठी थांबले का? लगेच खाऊन घेतलं. आणि आत्तूला हा अगं त्यांना घेऊन गेलते खाली मंदिरात पोरांना. इकडे पण एवढं वाय काय काय? अगं पोरांना मंदिरात नेलं तर. हा इंजेक्शन. हा बरं आहे. आली.
फॅन करा ना
नाही अशी काय करते?
वरती फॅन करा ना, वरती फॅन करा.
काय काय
वरती फॅनची लय हवा.
हे फास्ट करा, गरम झाले गरम झाले.
मावशी
ऐक ना, त्या बायांना बोलवायचंय का?
पोळ्या आणा पोरांना गरम गरम आणा.
नव्या बाटल्या आता नाही घेतल्या, या काही नाही.
दे इकडे. हे घे, त्याला पाणी आणून देऊ दे. नाही तर
एवढा स्पीड मध्ये कुठं चालला होता? निघ चल.
दुसरं काय आणायचे गावातून खोबरं कमी पडले का?
ते झाडून घ्यायला सांग त्यांना. ऐक ना, मम्मी ते काय आणायला गेले तिकडे? अरे बाबा, ती आत्ती बघ. वाव, एक नंबर.
जरा तो तो- बाई तो लय चिटकून चिटकून ठेवली जरा बाई यांनी कसं आहे ना, दोन लय नाही लय नाही, हा असं चिटकून.
रोड रोड क्रॉस कर बरोबर. सांगा व्यवस्थित.
तू गौरी नंदना हो हे गणराया, संसारी माझ्या लाभो तुझी रे दया. हळद सांगाया जाते मी घरोघरी ग सईबाई, जाते घरोघरी बाई. हळद सांगाया मी जाते घरोघरी ग सईबाई, जाते घरोघरी बाई. अग हळद दळाया नाता तुझी जोगेश्वरी ग सईबाई, तुझी जोगेश्वरी बाई. हळद पहिली ठेवावी आरती ग सईबाई, ठेवावी आरती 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 आरती. अग हळद दळाय गणपतीची सरस्वती ग सईबाई, गणपतीची सरस्वती. हळद दळाया येतो पंढरीचा पांडुरंग ग सईबाई, पंढरीचा पांडुरंग रंग. दुसरी माझी होई जाई जुईच्या वेलाला ग सईबाई, गाईच्या वेलाला वेला. दुसरी माझी ओवी जाई जुईच्या वेलाची ग सईबाई. डाव्या मारुतीला जाती दुरडी बेलाची ग सईबाई,
दुरडी वेलाची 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 वेलाची.
डोळा पाहावी पंढरी पायी चाला ब्रह्मगिरी ग सईबाई,
पायी भंगी गिरी ग गिरी बाई गिरी.
हळद दळाया रावणाची मंदोदरी ग सईबाई,
राची मंदोदरी मंदोदरी मंदोदरी.
अग हळद दळाया वान अगवानी याचा मोल हळदीला काय भाव ग सईबाई,
हळदीला भाव भाव ग भाव बाई भाव.
अग हळद दळाया कशाला या बाया ग सईबाई, बाळाच्या माझ्या सतच्या भाऊ जया ग सईबाई. माझे या कार्याला गणराय गणपती ग सईबाई. चिकणी सुपारी हिरा पिकल्या पानाचा ग सईबाई.
सईबाई ग बाई, सईबाई ग बाई, निकिता माझी कशी हसती ग बाई.
बत्तीशी दाखवून बत्तीशी दाखवून दाखवून
बाई माझी सळ लगीन सोडून मुंबईला जाती ग सईबाई.
मुंबईला जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
आता कशी कॅमेरा तू बघती ग बाई सईबाई.
जिने तू बघ जिने पोटाची दिली कन्या पिताई देऊ.
ग सईबाई.
आणि काय देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ. अलकाबाई माझी कशी बसती खिडकीत सईबाई.
बसती खिडकीत खिडकी
खिडकीत. अगं ऐकायला येतं का नाही तुला?
खिडकीत बसती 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 बसती. मुंबई सोडून जरा यायचं होतं हळदीला ग सईबाई, यायचं होतं हळदीला हळदीला गईला हळदीला. गावामध्ये किती मजा असते या हळदीला ग सईबाई, असती हळदीला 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 हळदीला. मुंबईला लई गरम होत या ग सईबाई, होत या ग सईबाई, गरम होत या सईबाई, बाई बाई ग बाई बाई बाई. गावामध्ये आहे मोठी आंब्याची झाड ग सईबाई, आंब्याची जे झाड बाई झाड ग झाड बाई झाड. हवा एवढी सुटती माणसं लई डुलत्यात ग सईबाई.
अलकाबाई झोकाला घेते त्याच्यावर ग सईबाई.
मांडव हिरवा हिरवा गार मुंबईला नाही बघाया भेटत ग सईबाई, बघाया नाही भेटत भेटत भेटत. मुंबईला नुसत्या उंच उंच बिल्डिंगी ग सईबाई, उंच उंच बिल्डिंगी बिल्डिंग बिल्डिंगी बिल्डिंगी. गावाला आहे तसं वातावरण मोकळं डाक ग सईबाई, तसं मोकळं डाक बैडाक. गावाची सरबाई मुंबईला नाही याची ग सईबाई, मुंबईला नाही याची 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 याची.
मांडवाच्या दारी आयरांची ठेला ठेली ग सईबाई.
आयरांची ठेला ठेली बाय ठेली ग ठेली बाय ठेली. बंधूला सांगते जोडी अन पातळाची ग सईबाई.
पातळाची ग सईबाई. उर्मिला
उर्मिला बाई तुम्ही बसल्या पुण्याला ग सईबाई, बसल्या पुण्यात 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 पुण्यात. गावाला यायचं जरा लई निर्मळ मनाच्या उर्मिला बाई ग सईबाई, निर्मळ मनाच्या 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 मनाच्या. पुण्यात बसल्या गरम हवाईला ग सईबाई, बाई. गरम हवा खातात की नाही पण मला?
उर्मिला बाई कशी बघती बघा कशी बघती.
जोरात दळतोय हळद आम्ही, तुमची कमी आहे ग सईबाई, तुमची कमी आहे बाई आहे ग आहे बाई आहे. पुण्यात निसत बघतात बाय पास ग सईबाई, बघतात बाय पास बाय पास ग पास बाय पास. हिजाबाई बसली निर्गुण सरला ग सईबाई, निर्गुण सरला बाय सरला ग सरला बाय सरला. विजयाताई बसली मंचर मधी ग सईबाई, बसली मंचर मधी मंचर मधी ग मधी मंचर मधी. विजयाबाई उर्मिलाबाई अलकाबाई तुम्ही कशाला बसल्यात गावोगावी ग सईबाई, बसल्यात गावोगावी बाय गावी.
त्या बसल्या तर सुनांना राखा ग बाई सईबाई ग बाई.
नवरदेवाची भाऊजाई बसली लपून मंचरा ग सईबाई, बसली लपून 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 लपून. नवरदेवाची भाऊजाई पुण्यात बसली जाऊन ग सईबाई, पुण्यात बसली जाऊन बस.
पुण्यात बसली जाऊन जाऊन.
अगं प्रियंका तुझी किती कमी भासती इथं ग सईबाई, किती कमी भासती भासती भासती. आया बायांना बोलवलं हळदी कुंकू लावायचा तुझा मान ग सईबाई, हळदी कुंकवाचा मान बाय मान ग मान बाय मान. कलावरी म्हणून भाऊजाई मिरवाया नाही तू इथं ग सईबाई. तलाठी शिल्पा काय शिल्पाबाई नाव घ्यावा तुझा ग सईबाई, नाव
कशी बघत बसली खिडकीत ग सईबाई.
खुर्चीवर बसून कागद बाई हे रीती ग सईबाई, कागद हे रीती हे रीती हे रीती हे रीती. हळद दळाया मजा कधी बघायची ग सईबाई, कधी बघायची बघायची गयाची बघायची. भाऊजाया इथं काम करायला लागल म्हणून गेल्या मंचर पुण्याला ग सईबाई, गेल्या मंचर पुण्याला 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 पुण्याला. हिसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, हिसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, नादबाई नवऱ्याच्या बहिणींचा, नादबाई नवऱ्याच्या मेवण्यांचा. बोला ना.
ए बहिणींचं झालं आत्या या.
किसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, नादबाई नवऱ्याच्या आत्यांचा, नादबाई नवऱ्याच्या मामांचा. किसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, नादबाई नवऱ्याच्या आत्यांचा, नादबाई नवऱ्याच्या मामांचा. किसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, दवना कुठला सुगंध सुटला दवण्याचा, नादबाई नवऱ्याच्या काकाचा, नादबाई नवऱ्याच्या मावशीचा, किसंद सुटला दवण्याचा, नादबाई नवऱ्याच्या हळदीचा.
ओ वंत ताई मध्ये उभ्या राहा ना. मध्ये उभ्या राहा अशा.
या लवकर.
पोरी जायलाच मागत नाही. जा ना पोरी, जा ना.
सगळे वेटिंगला आहे.
काय झालं परीला?
मावशी ह्यात घ्या. हा, उठले तरी चालेल.
पहिलं कोणाकडे बघायचं एक सारखं सगळं
ए व्हिडिओ कोण घेत सांग बरं.
हा, कारण मग इकडं तिकडं पुढं पश्चिम होतं, एकाचे डोळे इकडं.
हा.
मावशी तुम्ही उजेडात जा काढायला मी जरा येईन.
मावशी अशा समोर या.
इकडे जा उजेडात.
पहिलं मावशीकडे पाहा रे.
खिसका दळीते दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते दळीते तुषार तुझ्या या लग्नाचा, नादबाई नवऱ्याच्या बहिणींचा, नादबाई नवऱ्याच्या भावांचा, नादबाई नवऱ्याच्या आत्यांचा, नादबाई नवऱ्याच्या मामांचा, नादबाई नवऱ्याच्या बहिणींचा, नादबाई नवऱ्याच्या कलरांचा. ओके.
लगेच अपडेट आहे रे फटाफट.
चल ए चला परी.
वरातीला नाही, वरातीच्या आदल्या दिवशी नाचायचं.
वरातीच्या दिवशी नाही नाचायचं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्ण रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
सोलो सोलो डान्स.
हो मुरली वाजवीत कान कुंजवना, मुरली वाजवीत कान कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्ण रे, तुझ्यासाठी आले वना. साठी राहिल उपवासी, तुझ्यासाठी करील एकादशी. हो मुरली वाजवी तो कान कुंजवना, मुरली वाजवी तो कान कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्ण रे, तुझ्यासाठी आले वना रे कान रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्ण रे, तुझ्यासाठी आले वना.
काना हल्ला, काना हल.
एका जण पाहिले पुणे पाहिले उभे राहिले सज्जात, मुंबई पाहिले पुणे पाहिले उभे राहिले सज्जात, सुनीरावांचे नाव घेते तुषारच्या हळदीच्या दिवशी. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, सुनीरावांचे नाव घेते तुषारच्या हळदीच्या पुढे.
स्त्रीचे अलंकार काचेचे हिरवे चुडे, अभिमन्यू रावांचं नाव घेते तुषारच्या हळदीच्या पुढे.